नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट पाहतात तो माझ्या स्वतःच्या शेतातील प्लॉट आहे. या प्लॉटची जे लागवड केली आहे ते 22 मे 2024ला केलेली आहे आणि याचा आजचा जो दिनांक आहे 31 ऑगस्ट 2024, म्हणजे 95-98 दिवस या प्लॉटला पूर्ण झाले. शेतकरी बंधूंनो, आज आपण जो चर्चेचा विषय घेतलेला आहे तर त्यामध्ये जर हळद पिकामध्ये भरघोस उत्पादन आपल्याला कशा पद्धतीने घेता येईल आणि त्याची गुरुकिल्ली काय, नेमकं आपण हळद उत्पादन घेते वेळेस मोठ्या मोठ्या काय चुका करतो आणि आपण नेमके काय सावधगिरी बाळगली पाहिजे आपल्याला, म्हणजे ज्यामुळे कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन मिळेल, याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. थोडासा व्हिडिओ लांब होऊ शकतो शेतकरी मित्रांनो, पण आपण अतिशय प्रॅक्टिकल जे पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत, आपण अशा गोष्टीवर जे शेतकरी चुका करतात त्या आपण निवडून याच्यात व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये सर्वात पहिली चूक जर म्हणलं तर शेतकरी मित्र बेण्या निवडते वेळेस योग्य अशा जातीचं बियाणं निवडत नाहीत. बऱ्याच शेतकरी आपण हळद प्लॉटला भेट दिल्यानंतर त्या बेण्यामध्ये खूप मोठी भेसळ पाहायला मिळते आणि किंवा लहान मोठ्या आकाराचं बियाणं पाहायला मिळते आणि त्याच्यावर कुठल्या प्रकारची बीज प्रक्रिया केलेली नसते. त्यामुळे शेतकऱ्यांचा हळद प्लॉट एक समान डेव्हलप होत नाही. म्हणजे आपण जेव्हा आपण बेणं घेतो ना त्यावेळेस शेतकरी मित्रांनो एक समान मोठ्या मोठ्या आकाराचा 80-100 ग्राम किमान 60 ग्राम वजनाची एक समान बेणं निवडून ठेवणं गरजेचं आहे आणि एकाच जातीचं ज्यामध्ये भेसळ नसलेलं असं बियाणं निवडा, जेणेकरून आपल्याला तुमचा एक समान प्लॉट डेव्हलप करण्यामध्ये होईल. आणि जेव्हा पण तुम्ही बेणं घेताना एखादा असा रोगमुक्त प्लॉट पहा अगोदरच डिसेंबर जानेवारीमध्ये आणि त्या प्लॉटचं बेणं घ्या, म्हणजे भविष्यामध्ये तुम्हाला त्यावर खर्च कमी होईल आणि त्याच्यातून चांगलं उत्पादन मिळेल. त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे शेतकरी मित्रांनो आणखी म्हणजे शेतकरी लागवड केल्यापासून ते शेवटपर्यंत सारखा हळदीला भर देण्याचा प्रयत्न करत असतात. ही खूप मोठी चूक आहे शेतकरी मित्रांनो, कारण हळद पीक वाढते वेळेस आता आपण बेडवर उत्पादन घेतो. बघा हे शेतकरी मित्रांनो, 95-98 दिवसाची हळद झालेली आहे बघा. आता हे बघा, हे बेडचं आणि हे अंतर बघा. आतापर्यंत आपण या बेडला हे बघा एकाही वेळेस भर दिली नाही. जशी आपण लागवड केली तसं बघा हे बेडमधलं अंतर बघा शेतकरी मित्रांनो, एकाही वेळेस आपण भर दिली नाही. याचं कारण म्हणजे शेतकरी मित्रांनो हळद वाढते वेळेस आता या बेडवर कमी अंतरामध्ये झाडाची संख्या जास्त झाली आहे. या बेडवरचं त्याला अन्नद्रव्य पुरत नाही आणि मग मुळ्या आणण्याच्या शोधामध्ये बेडच्या आत येण्याचा प्रयत्न करतात. आणि आपले शेतकरी कोणी म्हणते तण झालं म्हणून मशागत करते, कोणी म्हणते हळद उघडी पडत नाही भर देणं गरजेचं आहे म्हणून भर देते, कोणी म्हणते आमच्या जमीन पाणी धरते म्हणून भर देते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर बाल अवस्थेमध्ये जेव्हा वाढीच्या अवस्थेत पिकाची भूक वाढती भूक असते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याला अन्नद्रव्याची गरज असते, त्याच टायमाला तुम्ही त्याच्या मुळ्या तोडण्याचा प्रयत्न करतात. हे एकदम 100% चुकीची पद्धत आहे. तुम्हाला बेडमधले अन्नद्रव्य पिकाला पुरत नाहीत आणि एक समान अशी वाढ होत नाही. आता जवळपास 95-98 दिवस होऊन सुद्धा आपण एक वेळ सुद्धा भर देण्याचं कारण म्हणजे झाडाच्या मुळ्या व्यवस्थित राहणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, भर देणं जरी गरज असेल तर एखाद्या शेतकऱ्याला जर जास्तीत जास्त जर शेंगा उघड्या पडल्या तर एक हलकी माती त्याच्यावर लावून घेणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी बेड मारतात, ट्रॅक्टरच्या सहाय्याने म्हणा कशाच्या सहाय्याने भेट देतात आणि मुळ्या तोडून टाकतात, त्याच्यामुळे त्यांच्या पिकाची वाढ होत नाही आणि तो प्लॉट डेव्हलप होत नाही. तर भर कधी दिली पाहिजे? ज्या प्लॉटला जवळपास 100 दिवस झाले. आता एक बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता हे बघा, याचा फुटवा आहे. या फुटव्याची एवढी वाढ झालेली आहे, म्हणजे हा स्टंप आहे, हा फुटवा आहे. हे बघा, आता हे फुटवे, ज्या पण प्लॉटचे फुटवे जवळपास तुमचे 1.5-2, हा फुटवाच आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हा पण याचा फुटवाच आहे. असे जे लांब लांब म्हणजे 100 दिवसामध्ये फुटवे आलेले आहेत, अशा फुटव्याच्या प्लॉटला तुम्ही म्हणजे 100 दिवसाच्या प्लॉटला, 100-120 दिवसाच्या प्लॉटला तुम्ही एक मोठी अशी भरणी द्या, म्हणजे तुमचा त्यातून फायदा होईल. फुटव्याच्या अवस्थेमध्ये तुम्ही जर मुळ्या तोडल्या किंवा वाढीच्या अवस्थेत जर मुळ्या त्याच्या तोडल्या मशागतीच्या सहाय्याने, तर तुम्हाला हळद प्लॉट चांगला डेव्हलप होणार नाही, याचा तुम्ही लक्ष घ्या. त्याचा पुढचा विषय जर म्हणलं तर शेतकरी बांधव सारखं वारंवार रासायनिक खताचा वापर करतात आणि ते सारखे बेडमध्येच खतं टाकतात. आता या दोन्ही झाडाच्या मध्ये त्यांचे खत टाकण्याची प्रक्रिया चालू असते. आपण बेडमध्ये एकदाच जमिनी आड खत केले, त्याच्यानंतरचं खत आपण या दोन्हीच्या साईडनं वखराच्या साहाय्याने आपण पेरून घेतो. तर आपण व्हिडिओ पण दिलेला आहे. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, तुम्ही एका जागी जर सारखे खतं वापरू लागले तर त्या जागी ते जमीन निकामी होते, तर कुठे कोणत्या प्रकारचे बॅक्टेरिया राहत नाही. तुम्ही दिलेले खतं काहीच उपयोगात येत नाही, फक्त तुमचा खर्च होतो. आता त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे बरेच शेतकरी असे म्हणतात की आम्ही 18 पोते टाकले एका डोसला, 20 पोते टाकले, 12 पोते टाकले, 15. इतकं रासायनिक खत शेतकरी मित्रांनो खरंच हळदीला लागते का? याचा काय बेस असेल ना की आपल्याला कोण्या अवस्थेमध्ये किती नत्र, किती फॉस्फरस, किती पोटॅश लागते आणि त्याच्या व्यतिरिक्त काय लागते, याचा बरेच शेतकरी विचार करत नाहीत. आणि कुठे सगळे 5-6 नमुन्याचे खतं घ्यायचे, 15-16 पोते खत टाकून द्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खत वर टाकतात, माती आड करत नाही. शेतकरी बंधूंनो, हे 100% चुकीची पद्धत आहे. तुम्हाला याच्यातलं सांगतो, प्रति 100 किलो मागे तुमचं 10 ते 12 किलो खत उपयोगात येत नाही, एवढं तुमचं खत वेस्ट जाते आणि काय फायदा होत नाही. तुम्ही खत बेसल डोस तुमचा बेडमध्ये घाला आणि नंतरचे खतं तुम्ही या खाली सरीमध्ये देण्याचा प्रयत्न करा. कारण जिथं जितके लांब तुम्ही खत टाकशाल तितक्या दूर तुमच्या मुळ्या जातील, कारण मुळीचं काम पाणी आणि अन्न शोधणं हे आहे. त्यासाठी तुम्ही खताचा वापर करते वेळेस माती आड करणं हे गरजेचं आहे. सोबतच शेतकरी मित्र, बरेच अशा कंपन्याचे सांगतात हे किट वापरले, ते किट वापरले. किती चुकीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. आपण जेव्हा फॉस्फेटयुक्त खतं म्हणजे DAP 10-26-26, 15-15, दाणेदार हे खतं वापरतो आणि त्यासोबत आपण सल्फेटयुक्त खताच्या किटा वापरतो, हे चुकीची पद्धत आहे. जेव्हा तुम्ही सल्फेट आणि फॉस्फेट एकत्र वापरता, हे दोन्ही जमिनीमध्ये फिक्स होऊन बसतात. ना तुम्हाला फॉस्फेट उपलब्ध होतो ना सल्फेट उपलब्ध होते. म्हणजे तुम्ही zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate हे जे सल्फेटयुक्त मायक्रोन्यूट्रनच्या किटा देतात, त्याच्यामुळे तुमचा फायदा कमी. आणि लक्षात घेण्यासाठी शेतकरी मित्रांनो, तुम्ही अशा किटा आणि खत वापरले की हळदीवर पिवळसरपणा येणे, पांढरी हळद होणे, हे असे प्रकार घडतात. म्हणजे न्यूट्रिशनचा एकदम जमिनी फिक्सिंगचं प्रमाण वाढते. ज्या वेळेस तुम्ही खताचा वापर करताना आपण जसं आपण व्हिडिओ देतो, आतापर्यंत या प्लॉटला फक्त दोनच वेळेस खताचा वापर झालेला आहे, तर तुम्ही त्या पद्धतीनं खताचा वापर करा, अतिरिक्त खताचा वापर करू नका. आता आपण बेसल डोसमध्ये खत वापरलंय, 60व्या दिवशी एक खत दिलंय आणि आपण 120 दिवस हळद झाल्यानं भर देते वेळेस आपण एकदा त्याला खत देणार आहोत. अतिरिक्त खताचा वापर करू नका. तर आता आपण खतं काय दिले पाहिजेत? आता शेतकरी मित्रांनो, हा कुठलंही पीक असो, त्याला 16 ते 18 अन्नद्रव्ये मेंटेन करणं गरजेचं आहे आणि हळद पिकाला तर तेवढे अन्नद्रव्ये लागतच असतात. तर याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर ज्या अवस्थेमध्ये तुम्हाला झिंक लागते, फेरस लागते, मॅग्नेशियम लागते, सल्फर लागते किंवा मायक्रोन्युट्रिएंट्स लागतात, हे जे इतर गोष्टीची जे न्यूट्रिशनची गरज गरज आहे ते तुम्ही पूर्ण करा. होईल तेवढं चिलिटेड फॉर्ममध्ये अन्नद्रव्य द्यायचा प्रयत्न करा, कारण आता जवळपास 99% शेतकऱ्याकडे शेणखताचा अभाव आहे आणि त्यामुळे त्याचा जर उपयोग म्हणलं तर तुम्ही चिलिटेड फॉर्ममध्ये करणं गरजेचं आहे. अन्नद्रव्य वापरते वेळेस त्याला सपोर्ट सिस्टम असलेले अन्नद्रव्य वापरा, विरोधी अन्नद्रव्य वापरू नका. जसं आपण 1261 देताना त्याच्यासोबत जर कॅल्शियम नायट्रेट दिलं तर चुकीची पद्धत होईल थोडीशी. तर त्याच्यासोबत त्याला सहाय्यक घटक असलेले अन्नद्रव्य वापरा. जसं 1261 सोबत तुम्ही सल्फर द्या, झिंक देते वेळेस त्याच्यासोबत त्याला जे सहाय्यक घटक असले ते वापरा, सल्फरला फेरस देते वेळेस त्याला सहाय्यक घटक असलेले वापरा. अशा प्रत्येक गोष्टीचा विचार करून तुम्ही अन्नद्रव्य वापरा, नाहीतर तुमचा फक्त खर्च होईल, उत्पादन होणार नाही. यावर तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या. अन्नद्रव्य व्यवस्थापन सुद्धा हा खूप महत्त्वाचा विषय आहे. त्याच्यानंतरचा विषय शेतकरी मित्र, हळद जशी 60 दिवसाची, 70 दिवसाची झाली, मूळ कंद किती वाढला, त्याची डेव्हलपमेंट किती झाली, त्याच्यावर कुठला आजार आहे का याचा विचार करत नाही. आता शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्ये आपलं हे पीक जे आहे ते मातीमध्ये वाढणारं पीक आहे. याच्या मुळ्या वारंवार चेक करणं गरजेचं आहे. कंदाला सड आहे का गरज चेक करणं गरजेचं आहे. त्याला कुठली हुमणी लागली का हे पाहणं गरजेचं आहे. शेतकरी माती उकरून बघत नाही आणि वरच्यावर प्लॉट बघतो, हळद पिवळी पडली म्हणतो, पांढरी पडली म्हणतो किंवा काय झालं म्हणतो, डायरेक्ट दुकानदाराकडे जातो आणि औषधी आणून टाकतो, त्याचा फायदा होत नाही. शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्ही जमिनीमध्ये उकरून आपल्या कंदाला कुठली आजार आहे का, म्हणजे कंद सड आहे का, मूळ सड आहे का किंवा हुमणी आहे का याचा विचार करा आणि नंतर तुम्ही त्याचं नियोजन करा. आता तुमचा जर चांगला कंद वाढला, म्हणजे आता उदाहरणार्थ हा मात्र कंद आहे शेतकरी बंधू, हे बघा, हा आता मात्र कंद बघा, याचा स्टंप बघा शेतकरी मित्रांनो किती जाड झालाय. आता हे मात्र कंद आहे, हा मात्र कंद आहे. आता इकडे बघा, हा मात्र कंद आहे. आता तुमचे जर असे व्यवस्थित मात्र कंद असले तर तुमचे असे सक्षम असे फुटवे तुम्हाला पाहायला मिळतील. आता येतात शेतकरी आणि आमच्या प्लॉटला फुटवे नाहीत, फुटवे निघाले पाहिजेत, आमच्या प्लॉटला फुटवे नाहीत. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर मात्र कंद व्यवस्थित डेव्हलप केला तर 60-70 दिवसामध्ये तुमच्या प्लॉटला ऑटोमॅटिक फुटवे येतात. फक्त त्या अवस्थेमध्ये अन्नद्रव्य काही कमी पडू नये आणि पिकाची कुठे हेळसांड होऊ नये, त्या फुटव्यावर वाढीवर परिणाम होऊ नये, कंदावर वाढीवर परिणाम होणं, आपण फक्त त्याचं नियोजन करायचं असतं. फुटवे येण्यासाठी तुम्हाला काही वापरावं लागते असं काही नाही. तुमचा जर मात्र कंद जर व्यवस्थित डेव्हलप झालेला नसेल, आता बऱ्याच हळदी पाहतो आम्ही की तो मात्र कंद म्हणजे अतिशय कुपोषित असतो आणि शेतकरी फुटव्याचं औषध मागतो. हे चुकीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. हळदीचं नियोजन करते वेळेस तुम्ही व्यवस्थित, आपण जसं सांगलं, तुम्ही जर पहिले लागवडीपासून बेसल डोसपासून जर नियोजन 60 दिवसापर्यंत व्यवस्थित मेंटेन केलं, आपण प्रत्येक 10 दिवसाला त्याचा व्हिडिओ पण दिलेला आहे, तसं जर तुम्ही चांगलं नियोजन केलं तर तुमच्या भविष्यामध्ये फुटव्यासाठी अतिरिक्त खर्च करायची गरज नाही. तर तुम्हाला एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता आता एवढे सुंदर सुंदर फुटवे या प्लॉटवर आलेले आहेत. यासाठी आपण काय असा अतिरिक्त खर्च केला नाही, फक्त याच्या फुटव्यावर वाढीवर परिणाम होणार नाही याची काळजी घ्या. आता हे बघा, स्टंप हा मात्र कंद आहे शेतकरी मित्रांनो. हा मात्र कंद जर सशक्त असतील तर तुमचे फुटवे सशक्त येतील, त्याची वाढ चांगली होईल.
फुटव्याच्या अवस्थेमध्ये शेतकरी मित्रांनो फक्त त्याच्या वाढीवर परिणाम होणार नाही अशाच तुम्ही निविष्ठा जरी वापरल्या तर त्याच्यात खूप आहे. पण या अवस्थेत तुम्हाला सांगतो आता शेतकरी मित्रांनो, आता सध्याचं जे वातावरण आहे त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उष्णता होती, काही भागामध्ये भरपूर पाऊस झाला. त्यामुळं कसं आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटच्या बऱ्याच शेतकरी मित्राला कन्सर लागली, बऱ्याच प्लॉटच्या मुळ्या खराब झालेल्या आहेत. किंवा काही प्लॉटवर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, असे थोडेसे हे जे मुळ्या आहेत थोडंसं या मुळ्यावर पिवळसरपणा हे बघू शकता आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पिवळसरपणा येणं थोडंसं आपल्या अन्नद्रव्याच्या अपटेकमध्ये प्रॉब्लेम असू शकतो. ज्या पण शेतकऱ्याला असा पिवळसरपणा आलेला आहे त्याने थोडंसं फॉस्फरिक ॲसिड देऊन याची कोटिंग तोडण्याचा प्रयत्न करा. जमिनीत जे तुमच्या अन्नद्रव्याचं फिक्सिंग व्हायला त्याचंही कोटिंग तोडणं गरजेचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, फुटव्यासाठी तुम्ही भरमसाठ खर्च करण्याऐवजी किंवा वॉटर सोल्युबलचा, आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेतकरी 1261, 1919, 1340 13 असे खतं वापरतात. आम्ही कुठल्या प्रकारचं वॉटर सोल्युबलची शिफारस करत नाही सध्या तरी. आपण फक्त फुटव्याच्या अवस्थेत एक वेळेस 1261 सांगतो. जेवढं तुम्ही वॉटर सोल्युबल वापरशाल तेवढं शेतकरी मित्रांनो पिकाला सवय लागेल आपल्याला आहे ते अन्नद्रव्य उचलण्याची. हे तुम्ही टाळा, वॉटर सोल्युबलचा वापर कमी टाळा. त्याच्याऐवजी जे इतर अन्नद्रव्य आहेत, जसं तुम्हाला मी सांगितलं झिंक, फेरस, सूक्ष्म अन्नद्रव्ये, कॅल्शियम असो, सल्फर असो, मॅग्नेशियम असो, सिलिकॉन असो, या अन्नद्रव्याचं तुम्ही वेळोवेळी नियोजन करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होईल. आता तुम्हाला सांगतो एक शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी असे आहेत की 5-25 पोते आणतात आणि सारखं वारंवार तेच खत वापरतात. म्हणजे सुरुवातीपासून शेवटीपर्यंत DAP किंवा 10-26 किंवा दाणेदारच किंवा पोटॅश असं नाही शेतकरी मित्रांनो. प्रत्येक अवस्थेमध्ये पिकाची गरज आलं काय, कोण्या अवस्थेमध्ये फॉस्फरस जास्त लागतो, कोण्या अवस्थेत पोटॅश असतं, पण प्रत्येक अवस्थेत प्रत्येक घटक लागतो हेही तितकंच खरं आहे. फक्त प्रमाण त्याचं कमी जास्त असते आणि त्या हिशोबानं तुम्ही त्याचं जर नियोजन केलं तर ते खूप तुमच्यासाठी फायद्याचं राहील. आता तुम्हाला सांगतो अन्नद्रव्याची कमतरता. आता बऱ्याच शेतकरी असा आहे की मी जर समजा DAP वापरलं, शेजारी DAPच वापरतो, किंवा मी 11-52 वापरतो तो तेच वापरतो, 10-26 तोच वापरतो, दाणेदार, असं नका करू. प्रत्येक शेतकऱ्याच्या जमिनीमधल्या अन्नद्रव्याची कमतरता वेगवेगळी आहे. बऱ्याच जमिनी समजा चुनखडी जमिनीमध्ये खतं अलग लागतात किंवा चोपन जमिनीमध्ये खतं अलग लागतात किंवा पांढरीची जी जमीन आहे त्याला खतं अलग लागतात किंवा काळीच्या जमिनीला खतं अलग लागतात. तुमच्या जमिनीची सुपीकता पाहून त्या पद्धतीचं खताचं नियोजन करणं हे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे. आता सगळ्यात आणि त्याच्या पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बाबा पीक वाढीच्या अवस्थेमध्ये जे अन्नद्रव्याची कमतरता आहे याकडे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये दुर्लक्ष करतात. शेतकरी बंधूंनो, प्रत्येक जमिनीमध्ये वेगवेगळ्या अन्नद्रव्याची कमतरता येऊ शकतो. तुमच्या बियाणामुळे अन्नद्रव्याची कमतरता येऊ शकतो, तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार अन्नद्रव्याची कमतरता येऊ किंवा तुमच्या चुकीच्या नियोजनाने अन्नद्रव्याची कमतरता येऊ शकतो. पीक वाढीच्या अवस्थेमध्ये सांगत असते की मला काय कमी पडायले, तर फक्त तुम्ही पानाकडे बघून त्या अन्नद्रव्याची कमतरता ओळखायला शिका. आणि ही काळाची गरज आहे. तुम्हाला जर उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्या प्लॉटला झिंक कमी पडालं का, फेरस कमी पडालं का, सल्फर कमी पडालं का, हे लक्षात आलं पाहिजे. आणि ते लवकरात लवकर उपलब्ध होण्यासाठी काय उपाययोजना करता आल्या पाहिजे, म्हणजे जमिनीतून दिल्यानं किती वेळात उपलब्ध होते किंवा फवारणीतून दिल्यानं किती वेळात उपलब्ध होते किंवा फवारणीतून दिल्यानंतर किती दिवस त्याची अन्नद्रव्याची कमतरता भागते, जमिनीतून दिलं तर किती प्रमाण द्यावं लागेल, या गोष्टीचा थोडासा विचार करा आणि तुम्ही त्याच्या पद्धतीनं नियोजन करा.
आता त्याच्यापेक्षा आणखी एक महत्त्वाची गोष्ट जर म्हणलं तर शेतकरी बरेच जण तणनाशकाचा वापर करतात. शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही तणनाशकाचा हळद पिकामध्ये वापर करू नका. फक्त तुमचे गवतवर्गीय तणासाठीच हळदीमध्ये तणनाशक आहे, जसं टर्गा सुपर, गोपो, एजिल असे तणनाशक तुम्ही वापरू शकता. भरमसाठ शेतकरी ग्लायफोसेटचा वापर करतात. शेतकरी मित्रांनो, ग्लायफोसेट विडीसाईड प्रकारामध्ये मोडते. म्हणजे तुम्ही काळ्या मातीवर जरी फवारलं, ते हळदीवर जरी नाही पडू दिले किंवा हळद उगवण्याच्या आधी जरी तुम्ही वापरले तरी ते मातीतून रुजून मुळाला इजा करते, मुळा खराब करते. पहिली जे अवस्था असते मुळा वाढण्याची, कारण पीक लहान अवस्थेमध्ये भरमसाठ मुळांची वाढ करत असते, कारण त्या अन्न शोधायचं काम का असते, त्यांना अन्नद्रव्याची गरज असते, वाढीची अवस्था असते. त्या काळामध्ये त्याच्या मुळ्याची वाढ होत नाही, मुळ्या खराब होणं, काळ्या होणं, रिंग मारणं, मुळ्या कमकुवत मुळा तयार होणं हे ग्लायफोसेटचे लक्षण आहेत. आणि मग त्या मुळामधून ते पिकामध्ये येते आणि पानाचा विशेष आकार न होणं, पानं कडक होणं, पिकाचं सेल विभाजन न होणं, वाढ न होणं असे प्रकार पहिल्याच अवस्थेत येतात आणि त्याचा पीक फार उपयुक्त परिणाम होतो. शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही तण नियंत्रणासाठी निंदणी करा. पहिलं लहान अवस्थेत 2-3 निंदण्या जर केल्या तर पीक लवकर लवकर वाढेल आणि नंतर तुम्हाला निंदणावर खर्च होणार नाही. आपण 3 निंदन या प्लॉटला केले आहेत, तणनाशकाचा वापर केला नाही. पहिले शेतकरी तुम्ही तणनाशकाचा वापर करता आणि सालभर तुमचा हळदीचा प्लॉट डेव्हलप होत नाही, मग सालभर तुम्हाला तणाचं नियंत्रण करावं लागते. म्हणजे ही चुकीची पद्धत आहे. तुम्ही पहिल्या अवस्थेत 2-3 निंदन करण्याला खर्च जर केला तर हळद प्लॉट डेव्हलप होईल आणि तुम्हाला त्याच्यापासून चांगलं उत्पादन मिळेल, त्याच्यामध्ये आपल्याला समाधानकारक असे आपल्याला नफाही पाहायला मिळेल. आता शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण वाढीची अवस्था आहे किंवा वर्षभर आपल्याला कंद काढण्यापर्यंत आपल्याला मुळा आणि कणसड, कंदमाशी या रोगाचं नियोजन करणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सांगतो शेतकरी, आता बरेच शेतकरी असे आहेत की बाबा करपा आला म्हणून खूप भारी भारीचे औषध वापरतात. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही कितीही भारीचं जरी औषध वापरले आणि तुमच्या हळदीचे पूर्ण पानं नाही जर भिजले तर तुमचा करपा कंट्रोल होत नाही, हे तुम्ही माझ्याकडून लिहून घ्या. बरेच शेतकरी साधारण करपा आला की भारीचं एखादं आंतरप्रवेश बुरशीनाशक आणतो, त्याच्यासोबत एखादा अँटीबायोटिक आणतो, स्प्रे करतो, 2-3 स्प्रे करतो. पहिल्यांदा थोडासा करपा कंट्रोल होतो, पण भविष्यामध्ये त्याच्या इम्युनिटी पॉवर वाढते आणि करपा कंट्रोल होत नाही. मग शेतकरी म्हणतो बाबा करपा आला, काय की झाला, वातावरण बरोबर नाही, काही नाही. शेतकरी बंधूंनो, तुम्ही संपूर्ण प्लॉट बघू शकता, तुम्हाला कुठेही पानावर डाग सध्या परिस्थितीत पाहायला भेटणार नाही. आणि याचं कारण म्हणजे कसं आहे शेतकरी मित्रांनो, दर 15 दिवसाला आपण याच्यावर एक फवारणी घेतली आहे. औषधं काही महागडे वापरले नाही, जास्त खर्च नाही. याच्यामध्ये आपण M45, blue copper, silicon असे जर घटक वापरले, जर पहिल्या वाढीच्या अवस्थेमध्ये 2 वेळेस तुम्ही जमिनीतून ब्ल्यू कॉपर सिलिकॉनचा वापर केला तर तुम्हाला जमिनीतल्या मूळ सड, कणसड याच्यावर चांगला परिणाम मिळेल. आणि वाढीच्या अवस्थेमध्ये 2 जर याच्यात ब्ल्यू कॉपर सिलिकॉनची फवारणी घेतला तर त्याचाही तुम्हाला खूप चांगला परिणाम होईल. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही लहान अवस्थेमध्ये स्पर्शजन्य बुरशीनाशकावर जास्त जोर द्या, म्हणजे त्याच्यावर इम्युनिटी पॉवर बुरशीचा वाढणार नाही आणि आपले पीक सेफ झोनमध्ये राहतील. आता ज्या हळदी समजा वाढलेल्या आहे, आता लहान अवस्थेमध्ये आपण हे ठीक आहे. आता जर तुम्ही पहिल्या सुरला जर आपले खालचे पानं जर करपा घेऊन राहिले तर हे पुन्हा तुम्हाला लहान पानावर औषध जाणार नाही आणि पुन्हा आपल्याला कंट्रोल करणं थोडंसं अवघड आहे. आता एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला जास्त करपा वाटलं तर त्यातले सगळ्याला सगळे पानं कसे भिजतील याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण तुमच्या हळद पिकाची उंची किती वाढली यावर तुमचं उत्पादन नाही, तर तुमच्या हळद पिकाला पानं किती आले, सुदृढ पानं किती होती याच्यावर तुमचं उत्पादन आहे. एक पान तुमच्या हळदीला आलं तर जवळपास 50 ते 70 ग्राम तुम्हाला हळद वाढवून देते आणि एक पान करपलं तर 50 ते 70 ग्राम तुमचं हळदीचं उत्पादन घटू शकते. याच्यावर तुम्ही विचार करा. त्यामुळे तुमचे पानं कसे शेवटपर्यंत 8 ते 9 महिने हिरवेगार राहतील याकडे लक्ष द्या. आणि याकडे लक्ष द्यायचं असलं तर पूर्व सुरुवातीपासून दर 15 दिवसाला तुम्हाला कंदमाशी आणि करप्यासाठी हलकेच का होईना औषधं वापरणं प्रिव्हेंटिव्हमध्ये फायद्याचं राहते, जेणेकरून आपला प्लॉट सेफ झोनमध्ये राहते. आता शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शेतकरी काही काही प्लॉटची खूप मोठी वाढ झालेली असते. म्हणजे आता हा प्लॉट जवळपास तुम्हाला सांगतो 3-3.5 फूट हाईटचा झालेला आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, आता ह्याच्यावरचे जे फुटवे आले ते बघा, आता हे फुटवे सूर्यप्रकाशासाठी स्पर्धा करणार आणि याची पण कायिक वाढ होणार. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे बघा, हा फुटवा, आता हा मात्रकंद आहे आणि हा फुटवा म्हणजे जवळपास याच्या हाईटला याला सूर्यप्रकाश मिळणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यावर तुम्ही सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे याच्यावर पॅकला बुट्राझोल नावाचं जर तुम्ही एखादं औषध वापरलं, त्याच्यामध्ये आपण लस नावाचं प्रोडक्ट आहे किंवा तुम्ही ताबोली विद्युत असं प्रोडक्ट जर तुम्ही याच्यावर एखादी स्प्रे जर घेतला तर तुम्हाला खूप फायदेशीर होईल. म्हणजे मात्रकंदाची थोडीशी वाढ थांबल आणि जे फुटवे आहेत याला डेव्हलप होण्यासाठी वेळ मिळेल. या लस वापरलं म्हणजे पॅकला बुट्राझोल 40% जर वापरलं तर तुम्हाला खूप अतिशय प्रमाणामध्ये जमिनीतून पिकाचा अपटेक होईल आणि पानामध्ये साठवणूक होईल आणि भविष्यामध्ये रोगराईच्या विरोधामध्ये याची ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही. एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, तुम्ही सारखं वॉटर सोल्युबल खताचा वापर कमी करा, करपा येण्याच्या आधी नियोजन करा, कणसड येण्याच्या आधी नियोजन करा, मुळा खराब होण्याच्या आधी नियोजन करा, पिकाची जास्त वाढ होऊ देऊ नका. जास्त वाढ जर झाली तर आपल्या पिकाला उत्पादन मिळणार नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही वारंवार भर देऊ नका. हळद पिकाला आम्ही फक्त एकच वेळेस भर देतो, ते म्हणजे 100 ते 120 दिवसाच्या दरम्यान एवढीच भर देतो. वाढीच्या अवस्थेमध्ये तुम्ही जर मुळ्या तोडल्या तर त्याच्यातून तुम्हाला उत्पादन होणार नाही, याकडे तुम्ही लक्ष द्या. तुम्ही जेवढ्या हळद पिकाचं उत्पादन काढण्यामध्ये चुका करशाल तेवढं तुमचं उत्पादनात घट होईल. आणि पहिल्या अवस्थेत आता बरेच शेतकऱ्याला वाटते मी थोड्या पैशामध्ये तण नियंत्रण केलं, चुकीची पद्धत आहे शेतकरी मित्रांनो. तुमची शेवटपर्यंत हळद प्लॉट डेव्हलप होणार नाही आणि त्याच्यातून तुम्हाला चांगलं उत्पादन मिळणार नाही. एक लक्षात घ्या, बरेच शेतकरी आपला व्हिडिओ पाहतात आणि लगेच फोन करतात. शेतकरी मित्रांनो, दिवसभरात 300-400 फोन येतात. प्रत्येक शेतकऱ्याला बोलणं किंवा प्रत्येकाला उत्तर देणं किंवा प्रत्येक प्लॉटला आपण भेट देणं शक्य नाही. आता बऱ्याच महाराष्ट्रातून फोन येतात, आपण प्रत्येकाच्या प्लॉटवर आपण त्यांनी काय नियोजन केलं हे आपण लक्षात घेऊन त्याचं नियोजन करणं एवढं काय माझ्यासाठी शक्य नाही. तर तुम्ही तुमच्या पद्धतीनं याच्यातला काय तुम्हाला अनेक घेता येईल ते घेऊन तुम्हाला चांगलं कसं नियोजन करता येईल याच्याकडे लक्ष द्या आणि आपलं हळद उत्पादन कसं वाढेल यावर चांगलं लक्ष द्या. धन्यवाद.